चला तर मग स्टार्ट करूया रेसिपी. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये बटाटा, फरसबी, फ्लॉवर आणि घेतलेला आहे वाटाणे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेऊ शकतात. त्याचबरोबर मी सोबत पनीरसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण सगळ्या भाज्या मॅरिनेट करून घेऊया. आता सर्वप्रथम यात मी हळद घालते, लाल तिखट, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि बिर्याणी मसाला, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि दही घालूया. तळलेला कांदा. हे सर्व मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊया. छानपैकी मिक्स केलेलं आहे. त्यात आता आपण थोडासा पुदिना घालूया आणि छान मिक्स करून पंधरा मिनिटासाठी आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. भाज्या जोपर्यंत मॅरिनेट होत आहेत आपण बिर्याणीचा राईस बनवायला घेऊया. मी इथे पाते एक पातेलभर पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यात आपण थोडंसं तेल घालूया. तेल घातल्यानंतर त्यात आपण थोडंसं मीठ घालूया आणि खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये आपण दालचिनी, वेलदोडे, लवंग, काळी मिरी, शाही जिरं, जिरं आणि तमालपत्र घेतलेलं आहे आणि लिंबाच्या फोडी. आता हे आपण उकळण्यासाठी ठेवून देऊयात. पाण्याला छान उकळी आले, आता आपण त्यात राईस टाकूया. आता आपण एक छान उकळी काढून घेऊयात आणि भात आपला तांदूळ नव्वद पर्सेंट शिजेल अशा वेताने आपण उकळून घेऊयात. भात शिजलेला आहे, आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊयात. तांदूळ निथळतात तोवर आता आपण पुढची प्रोसेस चालू करूया. मी एक पातेला घेतला आहे, त्यात आपण तूप घालूयात, थोडं बटर आणि यात आपण आता पनीर फ्राय करून घेऊयात.
पनीर आता आपण हलक्या हाताने फ्राय करून घेऊया. गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचं आणि त्यानंतर काढून घ्यायचे आहे. पनीर फ्राय करून झालेले आहे. आता आपण त्याच टोपामध्ये पुढची प्रोसेस करायला घेऊया. मॅरिनेट केलेल्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्यात फ्राय केलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर हे सगळं घालून आता एकजीव करून घेऊया. सर्व भाज्या छान मिक्स करून आता आपण पाच ते दहा मिनिटांसाठी शिजायला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या. त्यात मी फ्राय केलेलं पनीर ॲड केलेलं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि त्यात आता आपण घालूया थोडा तळलेला कांदा, थोडा पुदिना बारीक चिरलेला, थोडी कोथिंबीर मिक्स करूया. टोमॅटो स्लाइस आणि आता त्यात आपण भात टाकूया, शिजलेला भात. शिजलेला तांदूळ छान पसरवून घेतलेला आहे. आता आपण गार्निशिंग करूया. तळलेला कांदा, बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.